नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या गावरानच्या एका नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आता थोड्या दिवसांपूर्वी जस्ट म्हणजे पावसाळा सुरू झाला आहे आणि पावसाळा सुरू झाला म्हणजे तुम्ही जर कोकणामध्ये राहत असाल ना तर तुम्हाला भाजीची म्हणजे टेन्शन करणं सोडून द्यायचं, कारण जेव्हा पाऊस चालू होतो गावाला तेव्हा काही ना काहीतरी रानामध्ये भाज्या रुजत असतात आणि त्यांच्यापैकी एक भाजी मी तुम्हाला आज दाखवणार.
मुंबईला भेटतात का भाज्या? मुंबईला भेटतात का भाज्या चांगल्या?
तर मंडळी, ती भाजी कोणती आहे ना ती मी तुम्हाला पुढे जाऊन दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आणि अशा आपल्या कोकणामध्ये ना बऱ्याच भाज्या रुजतात जेव्हा पाऊस चालू होतो, तर त्यापैकी तुम्हाला एक भाजी आता दाखवतो.
अजून स्टार्टिंगला ते हीच आहे.
आणि आता मी त्यासाठी चाललो आहे. आम्ही सगळे बघा, आपला निको आहे, तन्मय आणि दक्षेश आहे, तर त्याच्याबरोबर चाललो आहे आपण रानामध्ये. आणि जस्ट आता थोडा दहा एक मिनिटावर त्या मला वाटतं भाज्या मिळतील आपल्याला अशी शक्यता आहे. तर तुम्हाला तिथे जाऊन दाखवतो ती भाजी नेमकी कोणती आहे आणि तुम्ही पण नाव सांगा मला कमेंट करून. तर आपण चाललो आहे आता, आता आपण आलो जंगलामध्ये, थोडं पुढे गेल्यावरती आपण ती भाजी शोधू. तर मंडळी, आता आम्ही चालत आलो रानामध्ये आणि रानामध्ये चालत येताना आता आम्ही आमच्या जी शेतजमीन आहे ना त्या ठिकाणी आलोय. पण त्या ठिकाणी आता बघतोय तर आम्ही इथे फोड चालू आहे. तुम्हाला पाठी दिसत असेल की ही पूर्ण शेती आहे ना ती पूर्ण फोडून टाकली आहे नांगराने.
ते झाड पेरलेली आहे बाजूला. झाड दिसते ना.
तर पुढे मी तुम्हाला दाखवतो, आपले बैलजोडीने ना नांगरांचं काम चालू आहे, मोठा आता फोडीचं काम चालू आहे. आता पाऊससुद्धा पडलाय, त्यामुळे जमीन आता ओलसर झाली, त्यामुळे आता लोकांची सगळ्या फोडीची कामं चालू झाली आहेत.
फोडी म्हणजे काय होतं त्याच्यान पाणी असं हे जातं, मग लावणीला ते बरं पडतं. ढिपला बिपला उठत नाही त्याची मोठी मोठी. आता ढिपला बिपला बारीक करून ठेवले ना ते बरं.
तर आपण मागे एकदा पण आलो होतो भात कापणीच्या वेळी, तेव्हा मला वाटतं हे सगळे होते आपल्या वेळी भात कापताना, मग होय ना, हेच हेच होते आपल्याला त्याच वेळी भेटले होते.
हेच लोक होती. हो हेच होती, हेच होती,
आणि आता पण परत पेरणीच्या आणि फोडणीच्या टायमाला आता आलोय, त्यामुळे <laughs> आपल्याला तेच भेटले आहेत परत.
तेच लोक होती.
तर त्यांचं आता फोडीचं काम चालू आहे, तर तुम्हाला दाखवतो.
दाखव कसे काम करतायत उन्हातून एवढ्या.
तर मंडळी तुम्हाला दिसेल की आता या मोठ्या कडाक्याच्या उन्हामध्ये <clears throat> आपली सगळी शेतकरी माणसं आपल्या शेतामध्ये काम करतायत.
पाठी नाही ना. पण वयस्कर बाबा किती आहेत माणसं सगळे.
सगळी माणसं वयस्करच आहेत आणि तुम्हाला दिसेल की उन्हामध्ये काम करतायत. पण आपल्याला म्हणजे आता आता तरुण मंडळींना एवढं काम करणं शक्य होत नाही, पण तुम्हाला दिसत असेल की एवढी म्हणजे वयस्कर माणसं आता अजूनसुद्धा या उन्हामध्ये काम करतायत. तर आता ही आपली बैलजोड आहे आणि या बैलजोडीने आपले शेतकरी माणूस आहे तो दरवर्षी आपले शेतात नांगरत असतो. तर आता यांचं पुढेचं काम चालू झालंय वाटतं आणि आता वाटतं बैल दमले वाटून त्यामुळे त्यांनी सावल्या लावलेत बैल. तर आपण चालवतो भाजी काढण्यासाठी, पण त्या निमित्तानं आपल्याला दिसले ते बैल.
हो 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 हो. कधी फिरा बैलांच्या हे अशी लहान मुलं बघा.
तर मंडळी आता आपल्यासाठी त्यांनी परत आपले जमीन फोडायला सुरुवात केली.
बैला बैलांची
आता या जमीन फोडले म्हणतात, काय फोडणीच बोलतात ना,
याच्यात काय फायदे असतात? हे काय फोडतात आधी? कशासाठी फोडतात हे?
अरे जमिनीची धूप होते ना.
लावायलाच काय? अच्छा,
पडला आणखी बेर काढायचा, नंतर चिखल पाडायची.
नंतर बरं पडतं. हा,
तर मंडळी असे जमीन फोडले ना नंतर लावणी लावण्यासाठी ना जमीन पूर्ण एकदम नरम होते.
हे ढिपला बिपला मोठी येत नाहीत नंतर वाटतं मग असं.
हां तर मंडळी आता मी ज्या ठिकाणी भाजी मिळते ना त्या ठिकाणी आम्ही पोचलोय आणि तुम्हाला दाखवतो कोण नेमकी कोणती भाजी आहे ती.
मी विसरलो
आणि इंटरेस्टिंग आहे कारण ती भाजी इतकी सुंदर होते ना बनवल्यावरती.
ते बाबा, मी विसरलो, हेच आहे ना नक्की?
हे बघा निकोला पहिलीच भेटली ती.
हेच आहे का? मी विसरलोय बाबा.
बघ काय ते बुवा, आहे तीच आहे हंड्रेड पर्सेंट.
हे बघ, हेच आहे ना?
तर मंडळी हा जो तुम्हाला मोड दिसतो, मोड म्हणजे वेल दिसते, थोडीफार कोवळी वेल आहे. आणि या भाजीला आमच्या कोकणामध्ये ना आकुराची भाजी बोलतात. तर आकुराची भाजी आम्ही लहानपणापासून खा खात आलो आहे आणि एक नंबर लागते. <clears throat> पण त्यात जवळा पाहिजे आणि ती भाजी तुम्ही ना शक्यतो म्हणजे वार धरूनच, म्हणजे कसं बुधवार, शुक्रवार, शनिवार, रविवार अशी या टायमात तुम्ही करा, कारण जवळमध्ये ती भाजी चांगली लागते.
पण त्याच्यात जवळा पाहिजे.
जवळा पाहिजे आणि फणसाच्या आटल्या पाहिजेत. त्या तिघांचं कॉम्बिनेशन एक नंबर होतं. तर तुम्ही सुद्धा एक भाजी खाल्ली असेल ना तर नक्कीच आपल्या कमे आपल्याला कमेंट करून सांगा, कारण आपल्या बहुतांश कोकणातली लोक आहेत ना ह्या भाजीचा आस्वाद घेत असतात, ह्या आकुराच्या भाजीचा.
हे जेवढे कोवळे असतात ना तिथपर्यंत कुटायचं, तोडून बघायचं, कोवळं वाटतंय तिथं कुटायचं.
जबरदस्त जबरदस्त. हां, हे वेल जिथपर्यंत म्हणजे पुढचे साईड जिथपर्यंत कोवळे असेल ना तिथपर्यंतच कुटायचं आहे बघा.
आपोआप तुटली पाहिजे, जोर ना लावायला पाहिजे, ते अलगद तुटली पाहिजे.
हम्म तर मंडळी आता आम्ही ज्या ठिकाणी आलोय ना तिथं त्या ठिकाणी अशी बरीच शेती आहे. तर ती ही शेती ना आम्ही करायचो आणि ती पण म्हणजे डाले करून, डाले करून म्हणजे ही आमची शेती नाही तर आमच्या डालेकरांची शेती आहे. तर डालेकर म्हणजे काय माहिती आहे, जे आपले शेजारी असतात ना त्यांची जमीन आपण नांगरून द्यायची. ते पण म्हणजे आमचा ट्रॅक्टर होता जुना पहिला, मग तो अजून पण आहे. तर तो ट्रॅक्टर आम्ही या जमिनीमध्ये घेऊन यायचो.
भाजी बघा दिसते काय कुठं.
तर लोकांसोबत सगळ्यांसोबत मिळून जी शेती करण्यात आनंद आहे ना तो एकट्यामध्ये करण्यात नाही आहे.
त्यांच्याकडे आम्ही जायचो, आमच्याकडे पण ते यायचे असं.
डालेकर म्हणजे काय माहिती आहे, ती लोकंसुद्धा आपल्याकडे येणार शेती करायला आणि आपण पण त्यांच्याकडे जाते शेती करायला.
आणि ट्रॅक्टरचे पैसे देतातच.
तर याला डालं म्हणतात. तर पहिले सगळ्यांचे बैल होते ना तर तेव्हा मजा यायची भरपूर. इथं बघा असतील, इथं aakur असतील.
बघतो बघतो बघतो.
तर मंडळी जर तुम्हाला aakur शोधायचे असेल ना तर तुमच्या अशी नजर चांगली पाहिजे फक्त, आणि ते तुमच्या म्हणजे डोळ्यामध्ये ते चित्र बसलं पाहिजे नेमकं aakur कसा असेल. कारण <coughs> कारण रानामध्ये ना बऱ्याच वेल्या असतात सेम दिसणाऱ्या, पण हे सगळेच aakur नसतात. aakur ही विशिष्ट एक वेल आहे. हे बघा निकून जे काढलं आहे तर हे विशिष्ट पद्धतीची वेल असते आणि तीच नेणं गरजेचं आहे. नाहीतर अशा बऱ्याच वेळ तुम्हाला भेटतील आणि तुम्ही काय पण घरात न्याल तर ते चालणार नाही. तर तुम्हाला ते समजा तुम्ही खाल्लं तर तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकतो तुमच्या हेल्थला.
आज लागते तोंडाला वगैरे.
हां, तर खाज वगैरे लागते तोंडाला. जर तुम्ही वेगळंच काहीतरी नेलं ना तर मग तुमची खरं नाही काय. हसतोस काय, खरं बोलतोय.
खरंच. हा बघ इथे नाही वाटतं कारिंदा इथे.
हा बघा मंडळी, आता निकूला चकवा लागला तसा. बघा ही जी वेल आहे ना तर निकूला वाटला ही पण म्हणजे आकूरच आहे, पण ही खरं म्हणजे कारंद्याची वेल आहे आणि असंच फसल होतं रानामध्ये आल्यावरती.
रानटी कारिंदा,
तर तुमचं म्हणजे लक्ष नीट पाहिजे.
करवंद खाऊ नको.
तर मंडळी तुम्हाला आता आता या सीझनला ना रानामध्ये भरपूर करवंद दिसेल पिकलेली अशी, तुमचं म्हणजे मन होईल खाण्या खावं म्हणून. पण आता पाऊस पडून गेला आणि पावसामध्ये ही असलेली करवंद ना कधीच खाऊ नये, कारण त्या करवंदमध्ये भरपूर किडे असतात, ते आपल्याला दिसत नाही पण आतून बियांमध्ये ते लपलेले असतात. तर त्यामुळे प्रॉब्लेम होऊ शकतो आपल्या पोटाला वगैरे, पोटदुखी वगैरे होऊ शकते. तर त्यामुळे असं करवंद खाणं टाळा आताचं. तर
ती पिशवी पण.
टिक्का टिक्का
तर मंडळी आमच्या आकुराची भाजी काढून झालेली आहे आणि आता आम्ही पोचलो आमच्या घराजवळ. आणि आता ती आम्ही संध्याकाळी भाजी करून मस्त खाणार आहोत, कारण भाजी खायची इच्छा झाली होती.
संध्याकाळी करतील काय?
कर करूया सांगूया करायला सांगूया घरात. तर मंडळी
पण कोणी आज सोमवार आहे.
आम्ही बुधवार करायला सांगूया. तर मंडळी असेच आपल्या कोकणातल्या नवीन नवीन व्हिडिओ पण पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण आपण पुढे देखील असे आपल्या गावातील चांगले चांगले व्हिडिओ आणणार आहोत. तर मंडळी हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. जर चॅनलवरती नवीन असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. आतासाठी बाय बाय.
काय का?